तर आपण आज छान घरच्या घरी खूप सुंदर आणि स्वस्तात अशा छान वस्तू बनवणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ पूर्ण बघा. जर तुम्हालाही काही गोष्टी याच्यातली आवडली तर तुम्हीही नक्की घरी ट्राय करा. तर सर्वात अगोदर आपण बनवणार बनवणार आहोत कॅन्डल होल्डर. तर ह्या कॅन्डल होल्डरसाठी बघा मी अशा रिंग घेतलेल्या आहेत आणि याला छान अशी गोटापट्टी लावलेली आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्याकडे जर जुन्या बांगड्या असतील ज्या तुम्हाला होत नसतील किंवा खराब झालेल्या बांगड्या असतील तर तुम्ही त्याला अशी छान आपले जे रबर असतात ना हेअरबँड बारीकवाले ते त्याला पूर्ण प्रकारे लावू शकता किंवा घरच्या घरी तुम्ही ऊन असतो आपला तो त्याला गुंडाळू शकता आणि वरतून मग गोटापट्टीची लेस त्याच्यावरती लावू शकता. पण मी हे रेडीमेड आणले होते, पाच रुपयाला एक मला ही अशी रिंग भेटलेली होती, कारण वेळ माझ्याकडे कमी होता. आणि हा व्हिडिओ हे क्लिप जी आहे ती मागच्या वर्षीची आहे. मी मागच्या वर्षी हे बनवलेलं होतं, पण माझ्याकडे ती मला आता क्लिप सापडली तर चला म्हटलं आपण व्हिडिओ बनवूया. आणि ह्या ज्या कवड्या दिसत आहे ह्या कवड्या रिअल आहेत आणि एक रुपयाला एक अशी मी कवडी आणली होती. तर आपल्याला ही कवडी जी आहे ती ह्या रिंगला अटॅच करून घ्यायची आहे, गोल्डन थ्रेड असतो ना त्याच्या साहाय्याने. तर कवडीला म्हणजे अटॅच करायला अगोदर आपल्याला जी सुई असते ती बांगडीमध्ये छान अशी दोरा पिळू पिरून घ्यायचा आहे आणि मग नंतर आणि त्या कवडी कवडीला बघा असा बारीक होल दिलेला असतो, म्हणजे त्यामधून आपण सुई व्यवस्थित काढू शकतो असा. तर बांगडीच्या आतून आणि बाहेरून आपल्याला असं छान दोरा बाहेर काढून घ्यायचा आहे आणि टाईट करत जायचं आहे. त्याचसोबत आपल्याला एक गोल्डन मोती असतो तो त्याच्यामध्ये अटॅच करायचा आहे, म्हणजे खूप सुंदर असा लुक येईल. तर पूर्ण प्रकारे आपल्याला एक एक झाल्यानंतर पूर्ण ज्या कवड्या आहेत त्या बांगडीला अटॅच करून घ्यायच्या आहेत. तुम्ही याच्याऐवजी रिअल जर कवड्या तुमच्याकडे नसतील तर तुम्ही ज्या आर्टिफिशियल कवड्या असतात त्यासुद्धा मिळतात, त्यासुद्धा मी आणलेल्या आहेत. आणि माझे अजून दोन कॅन्डल होल्डर बनतील अशा कवड्या आहेत. त्यानंतर बघा ही डबी जी आहे मी ती ग्लू गनच्या सहाय्याने चिटकवून घेतलेली आहे आणि डबीच्या वरती जे बारीक आपले पांढऱ्या रंगाचे मोती असतात ते मी चिटकवून घेतलेले आहे. तर कॅन्डल होल्डर खूप सुंदर आणि छान असं झालेलं आहे आणि ऑनलाईन याची प्राइस साडेतीनशे ते चारशे रुपये पेअरची किंमत आहे आणि मला हे दीडशे रुपयाला दोन कॅन्डल होल्डर पर पडलेले आहेत आणि त्यातलं अजून सामानसुद्धा उरलेला आहे. त्यानंतर बघा आई लक्ष्मीचा हा मुखवटा मी घरच्या घरीच रेडी केलेला होता मागच्या वर्षी. हा मुखवटा मी साठ रुपयाला घेतला होता आणि याचं जे मटेरियल आहे ते मी फक्त पन्नास रुपयाला आणलेलं होतं आणि जे चैन होती पाच रुपये मीटर अशा मला भेटलेले होते. ही जी चेन आहे डायमंडची हे सुद्धा मला पाच रुपये मीटर मिळालेली आहे. जी बॉल चेन असते ती सुद्धा पाच रुपये मीटर मिळालेली आहे. त्यानंतर कुंदन आहे ते तोड्यामध्ये मिळतात, दहा रुपये तोडा असे मला मिळालं. तर पन्नास रुपयाचा मी असा सामान आणला होता आणि आईचे दोन मुकुटे मी डेकोरेट केले होते. शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती याचे अवेलेबल आहेत, मागच्या वर्षी मी टाकले होते आणि खूप सुंदर असा रेडी झालेला होता. आणि हाच मुखवटा मी बघितला होता, म्हणजे असा पूर्ण डेकोरेट केलेला, तर याची प्राईस खूप महाग होती, चारशे ते पाचशे पेक्षा सुद्धा जास्त होती ऑनलाईन याची प्राईस. पण म्हटलं चला आपण सामान आणून घरच्या घरी आईचा जो मुखवटा आहे तो डेकोरेट करूया. तर मी याला बॉल चेन, आपली डायमंड चेन आणि कुंदन असं मी लावलेलं आहे आणि डेकोरेट करून झाल्यानंतर खूप असा सुंदर दिसत होता. तर आपण आई लक्ष्मीचा मुखवटा मार्गशीर्ष महिना आपण नारळाला लावतो किंवा कोणी कोणी मंदिरामध्ये रेग्युलर सुद्धा नारळाला म्हणजे कलशाला आईचा मुखवटा लावत असतो. तर तुम्ही सुद्धा बनवू शकता असा मुखवटा घरच्या घरी. त्यानंतर बघा मी एक एम डी एफ कार्डबोर्ड मागवले होते, हे मला शंभर रुपयाला दोन मिळालेले होते आणि हे राजस्थानी आहे जे नमस्कार करताय हात जोडून welcome करताय, त्यांना मी घरी पेंट केला व्यवस्थित छान असा yellow colour, mustard colour, green कलरने paint करून घेतला. आणि जो सामान माझा उरलेला होता बघा आईचा जो मुखवटा मी डेकोरेट केला होता त्याच वस्तूंनी मी हा मुख हा जो जेंट्स आहे हा सुद्धा डेकोरेट करेल. म्हणजे ज्याची पगडी आहे तिथे मी बॉल चेन आणि जे कुंदन होते ते मी लावून घेणार आहे. तर हा सुद्धा खूप सुंदर दिसत होता. आणि मी हा जो आहे माझ्या जो मेन दरवाजा आहे पुढचा त्याला मी लावलेला आहे, म्हणजे कोणीही आला आपल्या घरी तर हे बघून छान असं welcome केल्यासारखं वाटतं. तर खूप सुंदर दिसत होता हा. काही गोष्टी आपण अशा घरच्या घरी बनवतो तर खूप छान वाटतं आणि आपल्या जवळच्या सुद्धा असतात त्या, म्हणजे आपण आपल्या हाताने बनवलेला असतो. आणि मार्केटमध्ये ज्या वस्तू आहेत त्या बऱ्याचशा सारख्या मिळत असतात आणि आपण ज्या वस्तू घरच्या घरी बनवतो त्या वेगळ्या असतात, थोडंसं वेगळापणा त्या गोष्टींमध्ये दिसत असतो. तर म्हणून मी घरच्या घरी अशा काहीतरी गोष्टी थोड्याफार बनवत असते. आणि आजूबाजूला मी त्याला जे आहे मिरर लावून घेतलेलं आहे. तर बघा किती सुंदर दिसत आहे राजस्थानी जो जेंट्स आहे तो खूप सुंदर दिसतोय.
आपण जे पेशंट निग्लेक्ट करतो त्याच्या निग्लेक्शन.
त्यानंतर बघा माझ्याकडे हा लाकडी स्पेचुला होता आणि अजून एक स्पेचुला आहे तो त्याच्यावरती मी पिझ्झा बनवलेला आहे आणि तो जो व्हिडिओ आहे तो क्लिप आहे ती डिलीट झाली होती, त्यामुळे ही एकच सापडली. तर मी हा एकच शेअर करत आहे, पण तो शॉर्ट्स व्हिडिओमध्ये आहे, जर तुम्ही बघायचं असेल तर तुम्ही बघू शकता. अगोदर मी याला छान असा स्किन कलरने पेंट करून घेतलेला आहे. त्यानंतर मी पेन्सिलने ड्रॉ करून घेतलेली आहे कॅटल आणि छान त्या कॅटलला मी अशी पेंट करून घेणार आहे घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कलर असतात ते कलर ने पेंट करू शकता. त्यानंतर बघा हा ग्लास मी बनवलेला आहे, त्याच्यातनं अशी गरम गरम वाफा निघत आहे, खूप सुंदर दिसत होता पेंट केल्यानंतर. आणि तुम्हाला अजून काही थोडंफार डेकोरेट करायचं असेल तर तुम्ही तुमच्या चॉईसनुसार डेकोरेट करू शकता. त्यावरती मी एक कोड सुद्धा लिहिलेला आहे, गरम चाय की प्याली हो असं काहीतरी. आपल्याकडे बऱ्याचशा अशा जुन्या गोष्टी असतात ज्या आपण यूज करत नाही, तर अशा प्रकारे आपण यूज करू शकतो. छान छान आयडिया शोधून आपण काहीतरी करू शकतो आणि घर आपलं डेकोरेट करू करू शकतो. तर माझ्याकडेही अशा काही जुन्या गोष्टी जर पडलेल्या असतात तर मी त्यांना नवीन लुक देण्यासाठी असं काहीतरी करत असते. त्यानंतर आपण बनवणार आहोत आसन देवांसाठी, म्हणजे आपल्या ज्या छोट्या छोट्या मूर्त्या असतात देवांच्या त्यांच्यासाठी छान असं आसन आसन बनवणार आहोत. हे आसन मी श्रीकृष्णांसाठी बनवलं होतं जन्माष् जन्माष्टमीनिमित्त. हा मी थोडंसं क्लिप त्याच्यामध्ये जन्माष्टमीची जी जो व्लॉग आहे त्याच्यामध्ये ॲड केलेलं होतं. तर माझ्याकडे हा बॉक्स पडलेला होता, खूप छान स्टडी बॉक्स होता आणि हा जो कप कापड होता हा सुद्धा माझ्याकडे पडलेला होता, लेस होती. तर चला म्हटलं आपण छान असं आसन बनवूया. तर जो बॉक्सला मी छान असं व्यवस्थित फेविकॉल लावून घेतला आणि फेविकॉल लावून झाल्यानंतर मग कपडा जो आहे त्याला चारी बाजूने लावून घेतला आणि वरचा जो भाग आहे त्या साईड त्याचा मी मेजरमेंट घेऊन त्याच मेजरमेंटनुसार कापड कट करून घेतला आणि वरती पेस्ट करून घेतला आणि खालीसुद्धा मेजरमेंट करून खालचा बेसचा मेजरमेंट करून त्यालाही कापड कट करून पेस्ट करून घेतला. त्यानंतर बघा ही लेस मी अशी लावत आहे, जिथे आपण जो कापड वरच्या साईडला पेस्ट केलेला आहे ना त्याच साईडला आपल्याला लेस पेस्ट करायची आहे, म्हणजे तो कापड आपण चिटकवलेला आहे तो दिसणार नाही, पूर्ण असा एकत्र म्हणजे एक म्हणजे मोठाच म्हणजे आपण लावलेला आहे आणि कापड जो आहे तो अखंड दिसेल आणि फिनिशिंग पण खूप छान येईल. मी अगोदर फेविकॉलच्या साहाय्याने चिटकवून बघितली होती लेस, पण ती व्यवस्थित राहत नव्हती. मग नंतर मी ग्लूगनने चिटकवलेली आहे, तर खूप सुंदर अशी चिटकलेली आहे. कापड असल्यामुळे त्याचा बेस जो आहे तो व्यवस्थित चिटकून राहतो. त्यानंतर बघा मी खालच्या साईडला ही समोस्याची जी लेस असते ती मी लावलेली आहे. त्यानंतर खाली पण मी लावून घेणार आहे, जिथे आपला बेस आहे ना बेसच्या थोड्याशा वरती मी लावून घेणार आहे. तर आपलं आसन खूप छान आणि घरच्या घरी स्वस्तात तयार झालेलं आहे.
आणि खूप सुंदर दिसत होतं. माझ्याकडे जे दोन रोल होते मी ते या आसनावरती ठेवले होते आणि जन्माष्टमीच्या दिवशी मी श्रीकृष्णांसाठी हे बनवलं होतं आणि श्रीकृष्णांचा पूजा मी याच्या ह्या आसनावरतीच केली होती. तर तुम्हाला कसं वाटलं हे आसन घरच्या घरी बनवलेलं, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आता बाजारामध्ये खूप साऱ्या गोष्टी आपल्याला मिळून जातात, फक्त काय असतं पैसा आपल्याकडे असायला पाहिजे आणि बाजारामध्ये शोधण्यासाठी वेळ आपल्याला असला पाहिजे. तर पैसा हा सर्वांजवळ नसतो आणि पैसा कमवायला खूप कष्ट लागतात आणि त्याला जपूनच वापरला पाहिजे मला असं वाटतं. तर बघा आपल्याकडे हे असे मिठाईचे म्हणजे रसगुल्ल्याचे जे डबे असतात किंवा गुलाबजामुनचे डबे असतात किंवा प्लास्टिकचे आपण काही आईस्क्रीम वगैरे आणतो त्यामध्ये सुद्धा आपण बनवू शकतो. तर माझ्याकडे हे बघा रसगुल्ल्याचे आणि गुलाबजामचे डबे मी साठवून ठेवलेले होते आणि केळीच्या खांबांसाठी मला स्टँड बनवायचं होतं. मी ऑनलाईन सर्च केलं होतं आणि बाजारातही बघितलं होतं, एक स्टँड मला अडीचशे रुपयाला मिळत होतं. तर म्हटलं चला आपण घरच्या घरी केळीच्या स्टँडसाठी खांबासाठी आपण स्टँड बनवूया. तर याच्यामध्ये मी सिमेंट आणि वाळू जे आहे ते मिक्स करून घेतलेली आहे आणि भरून घेतलेली आहे. त्यानंतर जे मोठे खिडे असतात, जेव्हा सिमेंट वगैरे मी भरून घेतलेलं होतं तेव्हाच ते खिडे मी त्याच्यामध्ये अटॅच करून घेतले होते आणि वाळून झाल्यानंतर मग मी आता याला कलर करणार आहे. तर मी याला आपला जो क्रीम कलर आहे तो केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर करू शकता कुठलाही आणि याच्यावरती छान अशी डिझाईनसुद्धा करू शकता. माझ्याकडे म्हणजे मी हा हरता आपली हरतालिकेच्या एक दिवशी अगोदर बनवलेले होते, तर तेवढा वेळ नव्हता माझ्याकडे छान अशी डिझाईन वगैरे काढायला, पण मी नंतर कधीतरी याच्यावरती डिझाईन करेल आणि खूप सुंदर असा लुक त्यांना देईल, म्हणजे छान दिसतील सुद्धा आणि आपले केळीचे खांब जे आहे ते व्यवस्थित त्याच्यावरती स्टेबल सुद्धा राहतात. फक्त काय करायचं, जे खिडे असतात ना ते थोडे मोठ्या साईजचे घ्यायचे आणि केळीचे खांब जेव्हा आपण घरी आणतो त्यांना थोडंसं क्रॉसमध्ये कट केलं केलेलं असतं, तर घरी आणून आणल्यानंतर त्यांना असं स्ट्रेट कट करून घ्यायचं, म्हणजे जो बॅलन्स असतो तो व्यवस्थित त्याच्यावरती राहतो. नाहीतर जर क्रॉसमध्ये जर कट केलेलं असेल आणि आपण याच्यावरती फिक्स केलं ना तर ते साईडला एका साईडला त्यांचा तोल. तर एका माझ्या मैत्रिणीची कमेंट आली होती की केळीचे खांबचे जे तुम्ही डबे बनवलेले आहेत तर मला न सांगा, तर मी आज ते बनवून म्हणजे दाखवलेलं आहे कशा पद्धतीने मी बनवलेलं आहे, तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला यातली कुठलीही गोष्ट जास्त आवडली तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.